समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो फायनली मी आता ऑफिसमधून निघालो आहे आणि आज आपण घेऊन जाणार आहोत घरी Mutton, कारण अनुश्रीला Mutton खायचं आहे. सो आपण आपल्या चेंबूरला जाऊन Mutton घेऊया आणि त्यानंतर घरी जाऊया. सो आज आपल्याला यामध्ये मटणाची रेसिपी भेटणार आहे बघायला. गाड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला, कारण मी बाहेर आहे आता ऑफिसमधून निघालो आहे. सो जस्ट आपण मॅकमध्ये बसून घरी जाणार आणि आपल्या अनुश्रीसाठी खास Mutton घेऊन जाणार आहोत. सो सकाळपासून तिला Mutton खायची इच्छा होती. सो चला तर मग आज रेसिपी बघूया मटणाची. चला निघूया मग आपण निघूया मित्रांनो. फायनली निघालेलो आहे. गाडी बघू शकतो आपण, निघतो आता गाडी चालू करून निघूया. तर बोला गणपती बाप्पा मोरया, अंबे माते की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो फायनली आपण Mutton घेतलेलं आहे. Mutton बघू शकतो, आपण काम मटणाचंच आपले तुकडे चालू आहेत, करतात आहेत. सो आता अर्धा किलोच्या वर्षी जास्त घेतलं, कारण आपण नळली घेतल्यामुळे थोड्या म्हणजे मांस कमी भेटते आपल्याला. आपल्या अनुश्रीला नळली आवडते. सो तो आपण आता जाऊया, Mutton घेऊन घरी जाऊया. अनुश्रीचा रिएक्शन बघूया आणि आपण आज mutton sukka बनवणार आहे. सो चला तर मग निघूया आता Mutton घेऊन. आता बघूया अनुश्री काय करते. हे Mutton कोणाला पाहिजे? Mutton Mutton कोणी मारला? ए बे काय आणला बाबा, काय आणला?
कुठे गेली बाय फोन?
काय पाहिजे खायला? काय पाहिजे?
टोपीचा फोन आहे.
नळ पाहिजे, नली पाहिजे?
हा.
पाहिजे तुला? बघते तू. आईला सांग बनवायला सांग. हे काय अरे बोल लवकर बनव बोल.
हा.
हे काय आईला सांग लवकर बनव.
पार्सल.
हे बघ, बघू नको, इथूनच ठेव ना.
हा, तेच देणार आहे.
हे घे, हे बघ, वाव दे आईला. हात हात खराब होणार. आपण धुवूया. आणलेलं आहे आणि आपण आता Mutton धुवून घेऊया. आणि प्रथम आपण ते कुकरला लावून आपण शिजवून घेणार आहोत. तो Mutton आपण प्रथम शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये. आणि 8 एक शिट्या.
8 एक शिट्या काढायला लागतील.
म्हणजे आजचा मेनू आपला असा असणार आहे की आपण mutton sukka बनवणार आहे. सो त्यासाठी पहिलं Mutton शिजवून घेऊन नंतर मग ते आपण कढईमध्ये त्याला सुक्का बनवणार आहोत त्या पाण्यामध्येच. तर आता बघूया आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे. आरोही बोल.
थोडीशी हळद टाकते आणि अर्धा चमच मीठ टाकते.
हळद आणि आपण मीठ टाकलेलं आहे, नंतर टाकणार आपण, आधी थोडंसं टाकून घेऊया
शिजवण्यापुरतं.
शिजवण्यापुरते. आणि
छान शिजतं ना म्हणून.
8 एक शिट्या करून आपण घेऊया. चला तर आपण कुकर ठेवून देऊया शिजवण्यासाठी Mutton.
आता ठेवते मी. तर 8 शिट्या झाल्यावर आपण भेटूया.
मित्रांनो आपण आता आजच्या मेनूमध्ये आपण सोलकढी पण बनवणार आहोत. सोलकढीची तुम्ही रेसिपी बघितली नसेल तर नक्की जाऊन आपल्या ब्लॉगमध्ये बघा. सोलकढीची पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवतो मी. सो आता हे आम्ही सोलकढी बनवून घेतो आणि ती कंटिन्यू दाखवण्यापेक्षा तुम्ही बघा ती जाऊन डायरेक्टली आपल्या व्हिडिओमध्ये सोलकढीची रेसिपी. आणि इकडे अनुश्री हाय करते, तिला हाय करा सगळ्यांनी आधी. हाय सगळ्यांनी, Mutton खायला बोल, Mutton खायला या, आमच्या ब्लॉग बघा बोल, पूर्ण ब्लॉग बघा. हा टाटा कर.
मित्रांनो, आपलं फायनली सोलकढी पण रेडी झालेलं आहे. तर आपण सुका Mutton बनवायला घेऊया आता रेसिपी थोड्या वेळातच. तर आता एक नेक्स्ट, सो चला मग आपण रेसिपी बनवायला घेऊया. सो फायनली आपण कुकरला शिजवून घेतलेलं आहे Mutton, 8 शिट्या केलेल्या आहेत. त्यासाठी आपण साहित्य पण घेतलेलं आहे. इकडे कांदा आणि टॅमॅटो कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता बघूया यामध्ये कुठले कुठले मसाले आपण टाकणार आहोत. सो चालू करूया आपण. प्रथम आपण तेल घालून घेऊया त्याच्यामध्ये.
पण नॉर्मल भाषा बोला ना तुम्ही आपली नेहमी. <laughs> नाही सांगते. 3 पळ्या तेल घालून घेतलेले आहे, त्याचं आपण बघू.
आता काय करणार आहे याच्यामध्ये?
लसूण सालेसकट अशा कुटणार आणि त्या टाकणार पूर्ण. त्याची पेस्ट नाही, नाही, अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकायची.
मला वाटलं अद्रक लसूणची पेस्ट बनवते की काय. ओके
म्हणजे टाकणार टाकणार मला नाही आवडत. मी आपल्या हे साध्या लसणीच्या पुढे अशा कुटून घेते, खलबत्त्यात सालीसकट घेते.
ओके,
हे बघा,
साल नाही काढायची.
टेस्ट नाही, साल असली तर मस्त टेस्ट होते.
ओके,
आणि ते काय Mutton शिजल्यावर साल पण तोंडात येत नाही.
नॉर्मल Mutton शिजवलं ना तरी पण सुगंध किती मस्त येते त्याचा.
खूप शिट्या काढतानाच खूप सुगंध येत होता त्याचा.
है ना.
अजून घसा माझा बसलेला आहे थोडा. घेतल्यात ना हे बघ.
बघितलं, लसूण बिना सोलता आपण ठेचून त्यामध्ये टाकलेली आहे.
आणि हे कांदा टॅमॅटो
पण सिम्पल आहे, जास्त काय आपण मसाले नाही वापरणार त्यामध्ये, म्हणजे वाटण बिटन नाही वापरणार आहे ना I think.
मग आता वापरणार आहे थोडंच.
हा, थोडंसं. ओके, पण ह्याच्यावर पण डायरेक्ट करतात ना कधी कधी विदाउट वाटण पण
नाही, थोडंसं टाकते बाइंडिंग यायला.
टेस्टसाठी. ओके, आपण मसाले घालायला घेऊ आता.
घरगुती वाटण आहे आपलं. एक चमच,
घरगुती मसाले पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर मसाल्याचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. लालबागला आपण जो मसाला बनवला आहे घरगुती, तो तुम्ही एकदा नक्की जाऊन भेट द्या आपल्या ब्लॉगला.
एक चमच काश्मीरी पावडर, एक चमच Mutton मसाला, चिकन मसाला नाही Mutton मसाला, आणि थोडीशी हळद टाकूया कारण हळद ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे. तेच लावलंय सोनू.
पण तिकडचा जो मसाला आहे ना, खरं गरम मसाला एक नंबर आहे, तर तुम्ही नक्की तो ट्राय करा.
मसाला नाही टाकला कारण गरम मसाला ऑलरेडी
आणि Mutton मसाला किंवा आपला घरगुती मसाला खूप छान आहे, एकदम मटणासारखीच चव येते आपले. जर व्हेज असले तरी व्हेजच्या भाजीला पण तीच येते.
हा माझा वाटणं ह्याच्यामध्ये गरम मसाला ऑलरेडी आहे. मी जास्त नाही टाकत,
थोडीशी
थोडीशी कोथिंबीर टाकते. ही ओरड
कोणाला ओरडते तू? कोणाला ओरडते? ते <laughs> कोणाला ओरडते तू? हे पोरांना ओरडते? पोरांना मारते तू? कशाला? काय करतात ती लोक? फटाके फोडतात म्हणून. ठीक आहे, चालेल चालेल चालेल, चल टाटा, येतो आम्ही खाली. जा टाटा, येतो. फायनली आपलं तेल सुटलेलं आहे त्या.
त्याच्यात मी मसाला टाकलेला आहे, बघा कसं मसाला झाला, जास्त नाही लागत मसाला मग थोडं थोडं.
हा, मस्त आपला. मध्ये Mutton घालून घेणार आहोत. आणि जे पाणी आपण शिजायला ठेवलं त्यातच, कारण एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं, कारण आपलं सुकं Mutton बनवायचं आहे. mutton chukka आपला आजची रेसिपी आहे. सो पाणी जास्त आपण घालायचं नाही, ज्या पाण्यात आपण त्याला चांगलं कडवून घ्यायचं आहे. आपण स्टार्टिंगला मीठ थोडंसं टाकलं होतं कुकरला लावताना, तर आता थोडंसं एक अंदाजे एक थोडंसं मीठ टाकून घेऊया.
अर्धा चम्मच तेव्हा पण अर्धा चम्मच टाकला होता.
तो आपण चांगलं त्याला आता सुकं करूया.
आता काय
मस्त वरती आले बघ, तरी मस्त आलेली आहे.
ते सुकं करून घेऊ आपण.
चला तर मग
झाकण मारून ठेवून
तो आपण आता उघडून बघूया आपलं Mutton कितपर्यंत झालंय. तो बघू शकतो आपलं mutton सुका झालेलं आहे.
सुकं झालं.
आता ते पाणी आटेल अजून थोड्या वेळाने, तो की ते पूर्ण आटून जाईल, घट्ट होईल चांगलं आहे.
हां, ते थोडं थंड झालं ना ते घट्ट होईल.
बघा ऑलमोस्ट झालेलं आहे, पाणी सुकलेलं आहे ते. हे बघा.
सुकला बघ.
आणि आपण सकाळी अंड्याचा एक रस्सा बनवला होता, तो एक अंड्याचा रस्सा आहे आपल्या इथे. आणि आपली सोलकढी आणि भात आणि चपाती. सो नली बघा, माझ्या अनुश्रीची फेवरेट आहे नली.
नळी.
सो नक्की ट्राय करा ही आपली रेसिपी. आवडली असेल तर आम्हाला नक्की सांगा. आणि ही आमच्या पद्धतीने आम्ही करतो ही रेसिपी आहे. जर तुम्ही अजून याच्यामध्ये काय असेल ॲडिशनल तर आम्हालाही सांगा कमेंट्समध्ये. सो नक्की ट्राय करा ही आपली रेसिपी. सो मित्रांनो, आपला आजचा मेनू रेडी झालेला आहे. बघू शकतो आपण चिकन सुक्का आहे, त्याबरोबर आपली मेन तर सोलकढी आहे आणि इकडे हे अंड्याचा रस्सा, चपाती आणि भात आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. So take care, bye bye आणि काळजी घ्या. इथे अनुश्रीला बाय बाय करा, बोल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यामुळे तिला बोलू दे.
बोल विसरू नका, बोल अबे इकडे विसरू नका. So tata, bye bye, take care, good night.
Good night बोल.
पप्पीचे फ्लँकीचे सगळ्यांना बाय.